मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपण आकृत्या हा घटक पाहणार आहोत. पण आकृत्या हा जो घटक आहे तो आपण समसंबंधाने पाहणार आहोत. कसा? समसंबंध. ठीक आहे. म्हणजे बघा काय बघायचं आपल्याला यामध्ये काय आहे, आकृती जी आहे त्या आकृतीचा पुढच्या आकृतीशी एक विशिष्ट प्रकारचा संबंध आहे आणि तशाच पुढच्या आकृतीशी कोणता संबंध आहे ते आपल्याला बघायचं. ठीक आहे, ओके, आले लक्षात? म्हणजे काय बघा, आकृत्या ज्या असतात यामध्ये आकृत्यांच्या संख्येत रचनेत बदल होतो. आकृत्यांच्या संख्येत रचनेत बदल होतो. मग रेषांची संख्या कधी कमी होते कधी जास्त होते. जर आकृतीला रेषा असतील तर कमी होते. बघा आता मी इथे एक आकृती काढतो, ठीक आहे. हा बघा, ही अशी आकृती आहे. त्याच्यानंतर पुढची आकृती अशी आहे. मग आता त्याच्या पुढची आकृती काय येईल हे तुम्हाला माहित असेल. काय येणार आहे सांगा? अशी येईल, बरोबर आहे. म्हणजे हिला डोकं होतं, एक हात होता एक पाय होता. हिला डोकं होतं, एक हात होता दोन पाय होते. हिला डोकं होतं, दोन हात दोन पाय. अशा प्रकारे सहसंबंध पुढे वाढत जातात. आले लक्षात? मग अशा प्रकारचे संबंध तुम्ही जर आधीचा भाग बघितला असेल तर समसंबंधांवर आपण शब्दांच्या त्यामधल्या वेगवेगळ्या शब्दांच्या रचनांचे संबंध बघितले. आज आपण आकृत्यांचे संबंध बघू. ओके, बघा आकृत्यांमध्ये संख्येच्या रचनेत बदल होतो, रचनेत बदल होतो, रेषांची संख्या कमी होते किंवा जास्त होते, आकृतीच्या आतील भाग तसाच राहतो किंवा वेगळी होते. ठीक आहे, आकृतीच्या आतला भाग तसाच राहतो किंवा वेगळी होते. आता हे उदाहरण असं देता येईल, बघा हे आहे, त्याच्यानंतर ओके, आले लक्षात? बघा यांच्यामध्ये हा संबंध आहे, तर पुढे पुढे काय होईल बघा, तर पुढच्या ह्याच्यात काय येईल, येतंय लक्षात? मला काय म्हणायचे बघा, हा वर्तुळाच्या आतमध्ये त्रिकोण होता, तिकडं त्रिकोणाच्या आत वर्तुळ गेलं. ओके, मग चौकोनाच्या आत त्रिकोण होता, मग इकडं त्रिकोणाच्या आत चौकोन जाईल. आले? अशा प्रकारे आतली आकृती बाहेर येते, बाहेरची आकृती आत जाते. अशा प्रकारचे सहसंबंध असू शकतात. ते कसे असतात आपल्याला त्याचा शोध घ्यायचा आहे. ओके, चला आता आपण उदाहरणांपासून सुरुवात करू. चौथी पाचवी साठी आपण हा घटक केलेला आहे आधी, पण आज आपण तिसरी आणि दुसरी सह सर्वच इयत्तांना उपयुक्त ठरेल यासाठी घटक पाहत आहोत. ओके, तुमच्या समोर नमुना प्रश्न आहे बुद्धिमत्तेच्या ह्याच्यातला आकृत्यांचा. बघा इथं एक आकृती दिलेली आहे. आता ही आकृती उत्तर माहित असेल तरी बघू नका, इकडे लक्ष द्या. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, पहा बरं काय करायचंय. या आकृतीमध्ये छोटं जे वर्तुळ आहे ते वरच्या दिशेला आहे. कुठे आहे? वरच्या दिशेला. बघा इथं वर आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या आकृतीशी संबंध लावताना छोटं वर्तुळ हे इकडे गेलं, म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे घटवीत गेलं. असं होतं, सरळ होतं, काटा सरळ होता, त्याच्यानंतर काटा इकडे गेला, म्हणजे ही दिशा अशी फिरलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, पहिल्या याच्यात हा फरक होता. आता दुसरी आकृती तुमच्या समोर आहे, याच्यातला फरक तुम्ही पाहिला, असा होता, असा झाला. आता दुसरी आकृती जर अशी असेल तर पुढची आकृती कशी होईल? अशी होईल. ओके, म्हणजे काय, हे वर्तुळ असं आहे खाली, त्यानंतर हे वर्तुळ इकडं होईल असं. आले लक्षात? अशा प्रकारे या आकृतीत बदल होईल. मग असं जर असेल बदलानुसार तर ह्या आकृतीशी संबंधित आहे 2 नंबरची आकृती. आलं लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तुमच्या समोर आता पुढचा प्रश्न आहे, खूप सोपा आहे, तुम्ही म्हणाल खूप सोपा आहे. छोटा त्रिकोण मोठा त्रिकोण, छोटा चौकोन मोठा चौकोन. ओके, आलं लक्षात? समसंबंध म्हणजे दुसऱ्या याचा समसंबंध 2शी. ठीक आहे, पुढचं बघू आता. पुढची आकृती आपल्या समोर आहे. बघा इथं मी काढली होती तशाच प्रकारची एक आकृती आहे, अशी अशी आणि दोन पाय आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर थोडं डिफ्लेक्शन झालं, म्हणजे ती आकृती थोडी विचलित झालेली आहे अशी. ठीक आहे, मग आता धनुष्यबाण सरळ आहे इथं बघा, आता हा जो संबंध आहे तो इथं आहे, इथं थोडी डिफ्लेक्ट झाली. आता इथं काय होईल, इकडे येईल की इकडे येईल? ही तर येणार नाही, हे दोन येणार, इकडे येईल का इकडे येईल? यस, ही इकडेच जाणार आहे आणि ऑप्शन नंबर 4 हा हे उत्तर आहे. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. आता आपल्या समोर सराव प्रश्न आहे, सराव संच. काय आहे बघा संबंध, एक आकृती छोटी एक मोठी. इथं वर्तुळ छोटा आहे तर चौकोन मोठा आहे, इथं चौकोन छोटा आहे तर वर्तुळ मोठा आहे. मग आता इथं काय येईल? इथं त्रिकोण छोटा आहे तर रेष मोठी आहे, नंतर त्रिकोण मोठा होईल तर रेष छोटी होईल. असं कुठे बघा, त्रिकोणाच्या शेजारी छोटी रेष असलेलं हे आहे का? नाही. हे आहे का? नाही. हे आहे का? नाही. ऑप्शन नंबर 3. येस, आले लक्षात? Very good. अशा प्रकारचा सहसंबंध तुम्हाला आता हे प्रश्न अजिबात अवघड जाणार नाही, चटकन उत्तर सुचेल, खूप चटकन. तुम्ही म्हणाल सर हे तर खूप फास्ट यायला लागलं, असंच होतं. बघा आता इथं त्रिकोण दिलेला आहे, ठीक आहे, बघा इथं त्रिकोण दिलेला आहे. दुसरा प्रश्न पाहत आहोत आपण, त्याच्यामधला अर्धा भाग आपण रंगवलेला आहे असं धरू, ठीक आहे, आणि नंतरचा भाग कोराचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथं वर्तुळ आहे, त्याच्यातला अर्धा भाग रंगवलेला आहे. ओके, मग नंतर काय येईल? हे येईल, हे येईल, हे येईल की हे येईल? येस, ऑप्शन नंबर 3. काय झालंय बघा, काय होतंय, चला.
ओके, बघा आता काय केलंय, ह्याची बाजू इकडे होती तर इकडे घेतली, इथं प्लेन केला. त्याच्यानंतर इकडची बाजू होती तर काय होईल, हा वर्तुळ येईल. आता हे झालं याचं उत्तर. पण तुम्ही वरचा प्रश्न जो आहे तो नीट बघितला का? याच्यामध्ये दिशा फिरलेली बघा, ह्या प्रश्नामधली दिशा जी आहे ती फिरलेली आहे. तुमच्या लक्षात आलं का बघा. इथं काय होतंय, इथं जे वर्तुळ आहे ते छोटं आहे आणि ते चौकोनाच्या शेजारी आहे या बाजूला. त्याच्यानंतर काय झालंय, चौकोन फिरलाय आणि वर्तुळ इकडे गेलंय. ओके, म्हणजे यांची दिशा अदलबदल झाली. तशाच प्रकारे याचं उत्तर सुद्धा काढताना तुम्हाला ही रेषा जर मोठी असेल तर ही रेषा छोटी करून इकडून घ्यावं लागेल आणि त्रिकोण मोठा करावा लागेल. अशी आकृती कुठे आहे? ऑप्शन नंबर 1 मध्ये. आणि आपण काय म्हणलो, ऑप्शन नंबर 3. तुम्हालाही वाटलं 3, तसं नाहीये, हे उत्तर त्याचं. आलं लक्षात? ओके, म्हणजे दिशा बदलते ते माझ्या याच्यावर नाही लक्षात आलं की इकडची दिशा बदलली तिकडची बदलली, समजलं? ओके, चला नीट बघत चला बारकाईने. आता पुढचा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न आहे आपल्या समोर. बघा, मोठं वर्तुळ आहे आणि त्याच्यामुळे त्याला एक सिंगल, म्हणजे इथं दोन वर्तुळ आहेत, त्याच्या आतलं हे वर्तुळ आहे. ठीक आहे, मग आता इथं दोन आहेत तर त्याच्या आतलं छोटं असणार. ओके, अशा प्रकारे असेल. कुठे ते वर्तुळ? छोट्याचं छोट, मग तर इथं काही काढलंच नाही. ह्याच्या आत वर्तुळ आहे, बाहेर वर्तुळ होतं, मग याच्या दोन होते तर आता सिंगल राहायला पाहिजे. आतमध्ये छोटा चौकोन कुठे आहे हो? ठीक आहे, चला या दोन पैकी काहीही येऊ शकता. आता तुम्ही दोन पैकी काहीही लिहू शकता. एक, कारण तशीच आकृती आहे, त्यांनी थोडी छोटी काढायला पाहिजे होती पण नसेल झाली. ओके, कोणतंही देता येईल. ठीक आहे, चला एक नंबरचा दिला आपण. <clears throat> पुढचा प्रश्न बघू, चौथा प्रश्न. बघा इथं वर्तुळ आहे, <clears throat> त्याच्यामध्ये दोन छोटे आहेत आणि त्याच्यातला नंतर इथे आहे त्यात फक्त एकच राहिला. मग इथे जर दोन असतील तर इथे काय होईल, इथे काय होईल, पुढच्या याच्यात काय होईल, एकच राहील. ऑप्शन नंबर हे हे का हे किती येईल, 3. किती येणार आहे? ऑप्शन नंबर 3 येणार आहे. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न बघू, पाचवा. बघा बरं, सुरुवातीला एक चौकोनाच्या एका शेंडीवरती एका कोपऱ्यावरती एक वर्तुळ आहे, त्याच्यानंतर त्याच्या शेजारच्या दोनही बाजूंवरती वर्तुळ आहे, त्याच्यानंतर इकडं तीनही बाजूंवर वर्तुळ आहे. इथं एक होतं त्याचे दोन झाले, विरुद्ध बाजूला झाले. इथं तीन आहे तर त्याचं काय होईल, एक तर होणार नाही, दोन तर होणार नाही, तीन तर तेच आहे, म्हणजे त्याचा 4 होईल. काय होईल? ऑप्शन नंबर 4. आले लक्षात? ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू.
अशा प्रकारचे समसंबंध आपल्याला बघायचे. आता पुढच्या याच्यामध्ये, पुढच्या घटकामध्ये आपण आधीच्या याच्यात आपण काय केलं, शब्दांचे समसंबंध बघितले, नंतर आकृत्यांचे बघितले. पुढच्या याच्यात आपण संख्येचे समसंबंध बघणार आहोत. पुढच्या घटकात आपण काय पाहणार आहोत, संख्येचे समसंबंध. ठीक आहे, ओके. चला बघा, आता आपण आणखी काही प्रश्न पाहणार आहोत. तुमच्या समोर समसंबंधाची आकृती आहे 1 आणि 2 आणि नंतर 3. ठीक आहे, मग आता तुमचा ह्याला पुढचा समसंबंध कोणता त्याची आकृती तुम्हाला काढायची, पर्याय मी दिलेला नाही, तुम्हाला काढायची. ठीक आहे, बघा बरं याच्यामध्ये काय होतंय, एक त्रिकोण आहे, तो आडवा आहे आणि त्याचा भाग रंगवलेला आहे. ठीक आहे, मग त्याच्यानंतर पुढच्या आकृतीत काय झालं, आडवा असलेला भाग सरळ झाला आणि त्याच्या इकडे एक तसाच भाग आला, पण तो रंगवलेला नाही, अरेखांकित आहे. इकडचा रेखांकित आहे, इकडचा अरेखांकित आहे. मग आता इकडचा भाग जर रेखांकित असेल तर काय येईल, ही जी गोष्ट आहे ही अशी आहे, हे बघा ही जी बाब आहे ही अशी दिलेली आहे तुम्हाला, इकडची बाब रेखांकित करून दिलेली आहे, तर पलीकडे तुम्हाला असाच भाग काढणे आहे पण तो अरेखांकित ठेवावा लागेल. पुढची आकृती कशी येईल अशा प्रकारे, समजलं? म्हणजे त्यांनी इकडे दिलं पण तिकडे तुम्हाला देताना अशी द्यावी लागेल. आलं लक्षात? अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, आणखी प्रश्न बघू. चला पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आकृती नीट बघा, उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, मी यात सुद्धा पर्याय दिलेला नाही. ठीक आहे, बघा एक वर्तुळ आहे आणि त्याचे दोन भाग केलेले आहे. इथंही एक वर्तुळ आहे, त्याचे दोन भाग आहेत, पण इकडे जो त्याला असा त्रिकोण जोडलेला आहे किंवा आपण म्हणू पक्षाच्या चोचीसारखा भाग आहे, तो त्याच्या एक्झॅक्ट विरुद्ध बाजूला गेलेला आहे. ठीक आहे, मग आता ही आकृती तुम्हाला दिलेली, याच्यात काय करणार असं आपल्याला काढायला सांगितलं समजा. ठीक आहे, वर्तुळ आपण काढणार, हे आपण काढणार, अर्धा भाग करणार. आता हा जो वरचा भाग आहे चोचीसारखा किंवा त्रिकोण, तो वरती आहे, तो एक्झॅक्ट खाली येणार. कुठे येणार? खाली येणार. आलं लक्षात? म्हणजे आता आपण प्रश्न आणि त्याच्या आकृत्या स्वतः तयार करत आहोत, समजतंय? ओके, त्या आकृतीचे समसंबंध. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. चला बघा, तुमच्या समोर प्रश्न ठेवलेला आहे, प्रश्न ठेवलाय, उत्तरे ठेवले, पण उत्तर अर्धवट दिलेलं आहे. ओके, उत्तर अर्धवट दिलंय, आता तुम्हाला ते पूर्ण करायचे. बघा याच्यामध्ये काय आहे, इथे एक त्रिकोण आहे, इथे एक चौकोन आहे, इथे एक वर्तुळ आहे. तिन्ही आकृत्या वेगळ्या आहेत. इथं त्रिकोण आहे, इथं वर्तुळ आहे, इथं चौकोन आहे आणि इथं हे त्रिकोण आहे. ठीक आहे, म्हणजे काय झालं बघा, हा जो त्रिकोण होता हा इकडं खाली आला, हा मधला मध्येच राहिला. या दोघांची पोझिशन बदलली, हे काय झाले, खालचे वर गेलेत. ओके, आणि त्याच्यानंतर हा मधला भाग रेखांकित होता, हा इकडं खाली रेखांकित झाला. फरक लक्षात आला तुमच्या? आता इथं तुम्हाला उत्तर आकृती दिलेली बघा, त्रिकोण वर आहे आणि दोन मध्ये आहेत. ठीक आहे, ओके, म्हणजे यांची पोझिशन तुम्हाला बदलायची. हो बरोबर केले, वरती वर्तुळ गेले, खाली त्रिकोण आलाय. आता कोणता भाग रेखांकित करायचा ते सांगा, कोणता रेखांकित करायचा? इथला जो संबंध आहे तोच तिकडे गेलाय, खालचा भाग वरती गेला, यस त्रिकोण वरती होता तो खाली आला. काय आता रेखांकित होणार? हे होणार की हे होणार? कोणतं रेखांकित होणार सांगा, कोणतं होणार? यस, तुमचा जर इथं मधला भाग होता आणि इकडं खाली झाला तर हा मधला असेल तर हा इथं खाली होईल. कोणता रेखांकित होणार? खाली होणार. समजलं? आलं लक्षात? म्हणजे यामध्ये काय केलं तुम्हाला प्रश्न देताना पॅटर्न तोच ठेवला, फक्त अर्धा केला. रेखांकित करायचा भाग सुद्धा बारकाईने बघत चला, कारण त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येतात. कोणत्या भागाचा क्रम आहे, क्रम खालीवर केला, वर्तुळ खाली गेलं त्रिकोण वर गेला, किंवा त्रिकोण वर गेला वर्तुळ खाली गेलं. इथं तेच झालं, त्रिकोण वर वर्तुळ खाली, पण रेखांकनाचा भाग कोणता असतो त्याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बघा तुमच्या समोर आता प्रश्न ठेवलेला आहे, तुम्हाला सोडवायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही सोडवा, नसेल तर आपण सोडवायला घेऊ. ठीक आहे, बघा इथं एक त्रिकोण दिलाय आणि एक चौकोन दिलाय आणि एक वर्तुळ आहे. हे तिघही एकमेकात थोडा थोडा भाग शिरलेले आहेत, हा? म्हणजे या आकृत्या एकमेकात समाविष्ट आहेत. त्याच्यानंतर काढताना काय झालंय बघा, जो त्रिकोण होता तो आतमध्ये गेला. ठीक आहे, त्रिकोण कुठे गेला? आत. वरचा जो होता तो आत गेला, चौकोन आणि त्याच्या बाहेर गेला आणि वर्तुळ सगळ्यात बाहेर गेलं. असा जर क्रम असेल तर इथं काय करावं लागेल, षटकोन जो वरती होता तो काय होईल, तो आत जाईल, षटकोन आत गेला. त्याच्यानंतर जो त्रिकोण आहे तो वरती येईल, बरोबर आहे. खालची जी आकृती आहे चौकोन होती, इथं खालची आकृती त्रिकोण आहे ती वरतून येईल आणि त्याच्यानंतर इथं शेवटून आकृती आली ती इथं होती तिसरी. मग तुमचा अशा प्रकारे हा येईल. आलं लक्षात? ओके, समजले? म्हणजे काय होतंय, हा जो वर्तुळाचा भाग होता, हा जो वर्तुळ आहे हा बाहेर आला, त्याच्यामुळे इथं याच्या जागेवरती जो चौकोन होता तो आपण बाहेर घेतला. पुन्हा हा जो त्रिकोण होता वरती त्याच्या जागेवर इथं आहे तो सगळ्यात आत आला, म्हणून आपण तो षटकोन आत घेतला, सर्वात आत तो षटकोन घेतला. ह्या आकृत्या समजून घेण्यासारख्या असतात, यांच्यामध्ये क्रम बदल झालाय. आणि नंतरचा काय होता तुमचा चौकोन, चौकोन कुठे गेलेला आहे इथं बघा, चौकोन कुठे गेला, हा आत गेला. ओके, मग हा चौकोन किती 3 नंबरला होता, हा कुठे गेला? 2 नंबरला गेला. मग आता आपण हा इथं 2 नंबरला, हा त्रिकोण कुठे? इथं काय 3 नंबरचा आत गेला 2 नंबरला. आलं लक्षात? अशा प्रकारे जे आहेत आकृत्या एकमेकांच्या आत शिरतात. हे प्रश्न समसंबंधांचे होते. कसे होते? समसंबंधांचे. ठीक आहे. आपल्याला यानंतरचा संख्यांवरचे समसंबंध बघायचे. हा, आता हा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.